हॅलो स्टुडंट, आता बघू आपण मनी शब्दार्थ झालेले होते, तर आता आपण शब्दाच्या जाती बघू. व्याकरण तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यासायचं आहे, तर नीट लक्ष द्या आणि जे पाठवत आहे ते पाठांतर करून ठेवायचं आहे आणि लिहायचं सुद्धा आहे नोटबुकमध्ये. व्हिडिओ चांगल्या प्रकारे ऐकायचा. हे पाठांतर करणं खूप गरजेचं आहे, कारण हे समोरच्या क्लासमध्ये सुद्धा उपयोगाचं आहे. ग्रामर हे नेहमी तेच असतं, फक्त ते जास्त जास्त प्रमाणात वाढत जातं. तर आता बघा, आपण बघूया शब्दाच्या जाती. आता शब्दाच्या जाती, शब्द कशाला म्हणतात? अक्षराच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द असे म्हणतात. समजलं? कशाला म्हणतात शब्द? अक्षराच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द असे म्हणतात. आता उदाहरणार्थ समजण्यासाठी क प्लस म प प्लस ळ is equal to काय झालं पूर्ण शब्द मिळून? कमळ. कमळ माहिती आहे? कमळाचं फूल, म्हणजे त्याचा अर्थ निघत आहे. आपण कमळ म्हटलं तर त्याचा अर्थ निघाला आहे की हे कमळाच्या फुलाचं फुला एका फुलाचं नाव आहे हे कमळ. म्हणजे त्या शब्दाला काही अर्थ आहे की नाही? जसं दगड, पुस्तक, पेन हे शब्द आहे आणि त्याचा काहीतरी अर्थ आपण समजतो. तर शब शब्दाच्या आठ जाती आहेत. किती आहे? आठ. तर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, शब्दा शब्दाच्या किती जाती आहे? आठ. तर त्या आठ जातीमध्ये दोन पार्टेशनमध्ये डिवाइड झालं आहे, दोन भागामध्ये, सव्यय आणि अव्यय. तर हे म्हणायला आणि आठवण ठेवायला कठीण आहे, तर तुम्ही विकारी अविकारी हे लक्षात ठेवायचं आहे. शब्दाच्या किती जाती? आठ जाती, आणि त्या विकारी आणि अविकारीमध्ये डिवाइड केलेले आहे. चार विकारी आहे आणि चार अविकारी आहे. तर आता बघा, विकारी शब्दाच्या जातीमध्ये काय येते? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. हे कशात येते? विकारीमध्ये. आणि अविकारीमध्ये बघा काय येते? क्रियाविशेषण अवयव, शब्दयोगी अवयव, उभयान्वयी अवयव, केवल प्रयोगी अवयव. ह्या झाल्या आपल्या अविकारी जाती. किती जाती आहे? आठ. चार चार याच्यात डिवाइड केल्या आहे. विकारी चार आहे, अविकारी चार आहे. आणि त्याच्यात विकारी कोणते आहे आणि अविकारी कोणते आहे हे पाठांतर करून ठेवायचं आहे. आता बघा विकारी. विकारी म्हणजे बदल घडवणारे, ज्याच्यामध्ये आपण बदल घडवू शकतो.
आता बघा, विकारीचे चार जाती आहे. सर्वनाम, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद आहे. तर हे तुम्हाला पाठांतर करून ठेवायचं आहे. विकारी जातीचे चार प्रकार आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. तर तोपर्यंत तुम्ही आता अविकारी, विकारी, त्याच्यात आलेले प्रकार, त्याची डेफिनेशन, शब्दाची डेफिनेशन हे सर्व पाठांतर करून ठेवायचं आहे आणि लिहायचं सुद्धा आहे. आणि लिहून मला होमवर्क ग्रुपवर होमवर्क सेंड करायचं आहे. नीट अँड क्लीन हँडरायटिंगमध्ये जेव्हाही तुम्ही बुक्स तुमचं उघडलं तर तुम्हाला व्याकरणचा पाठ हा ठळक अक्षरात दिसलेला पाहिजे, म्हणून व्यवस्थित लिहायचं, हेडिंग स्पष्ट टाकायची. Thank you.